जी रेस घेवपा खातीर एका ऑडिटोरियमार वचून ती बसली थंयसर तेंचेर लोकांनी येवन तेंचेर अत्याचार केले तेंचेर बलात्कार केले आनी हांगासर बंगालाक ममता दीदी आसा चीफ मिनिस्टर आसा एक बायल चीफ मिनिस्टर आसा तरी सुद्दां ती ह्या विशयाचेर लक्ष घालिना ती ह्या एक एकूस जे आसात तेंकां खंयच्या तरी सायडीक काडूंक सोदता आनी तेंकां क्लियर करपाक सोदता आम्ही हजर विचारतो की त्यांच्यानी असे किलाक करतात हांगासर न्याय किद्याक मेळना आमका ह्या बायलांचेर न्याय किद्याक मेळना आम्ही हांगासर जेव्हा पुलिसांनी इन्क्वायरी केली तेव्हा त्यांच्यानी असे प्रूव्ह करपाक सोदले की सुसाईड असा बट जेव्हा सीबीआयच्या आधी केस केली तेव्हा सगळ्यांक कळले असा की हो मर्डर हे हांगासर रेप करून मर्डर केलो असा तर दोतरांचेर हे अत्याचार जावपी हिंसा जावपी केन्ना ठरतली वो आमी प्रश्न करतात तसेच माका दिसता की हंगसर खंयसर तरी ममता दिदी पॉलिटिकल प्रेशर घालून हंगसर न्याय मेळोवपाक हंगसर लोकां खातीर फाटी फुडें करता आनी तशेंच हंगसर म्हाका दिसता की बेगींतल्या बेगीन न्याय मेळोवन दिवचो शर्म करो शर्म करो ममता दीदी शर्म करो शर्म करो शर्म करो ममता दिदी शर्म करो बंगाल की गली दादी दी खूनी है बंगाल की गलिया सूनी है ममता दीदी खूनी है मी प्रोटेस्ट करूक गेला किती किती म्हणून किती कि दे दिसता तुमकां जे कोलकाता ह्या जाग्यार एक सेकेंड इयर पोस्ट ग्रेज्युएट ट्रेनी ही छत्तीस वरांची आपली ड्युटी करून आपण थकला म्हणून खंय तरी रेस्ट करपाक गेल्ली तेजे बरोबर खूप वायट तरेन थंग रेप जाता थंग त्या महिलेचो इतल्या वाईट रेप जाता की तिचे पेल्विक बोन जो हो आसा तो तुट्टा तिच्या नाकातल्या दोळ्यांतल्यान रक्त येता अशा ज्या जाग्यार कृत्य घडटा त्या सरकार नष्ट करता सरकार हंगा त्या जे कोण खुनी खंय तरी ही सुसायड म्हणून डिक्लेर करता या सरकाराक आमचे कोलकत्ता गव्हर्नरक हे मागणें आसा की हे सरकार बरखास्त करचें आणि जे गुन्हेगार खरे आसा त्यांना फांसी दिवची म्हणून आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद बस स्टँडार आंदोलन करता आणि ज्या वेळ आमकां त्या चलये खातीर हक्क तिचो मेळना पर्यंत आम्ही अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून हांगा आंदोलन करत असले आज पणजे म्हणून हांगा आंदोलन झाला तशेंच आम्ही आज सांची कॅन्डल रॅली फोड्या काडटले आणि परवा आमची परत रॅली लोहिया मैदानाचेर जातली अशा प्रत्येक हेजेर आम्ही आंदोलन करतले मला सांग तुम्ही आता टी एम सी ब्लेम करता की थंसर असे झाले म्हणजे गेले फुडे हा सिद्धी नायकाच हंगासर असेच झाले मर्डर किती झाले म्हणून सो तेजेर गोगा ते तुम्ही निश्चित करते केव्हा येऊ ना गोवा गव्हर्मेंटाचं किती खात असे डिफरंशिएट ताजे आम्ही गोवा सरकारा कडे आणि जे पोलीस खात्याडेन असा त्याचे कडे आम्ही निवेदन केले आम्ही पहिली म्हणजे फक्त खंचो नॅशनल इश्यू येतात म्हणून आम्ही करणार आमची गोय सरकार गोयच्या भुरग्यां खातीर आमी पयलींच्यान काम करता आनी आतांय काम करता मेमोरेंडम दिल्ले म्हणजे तीन वर्सां जाली कितें जाली इन्क्वायरी इन्क्वायरी ताजेर चालू आसा आजून चालू आसा हय सो तुमी कितें सांगूंक सोदता ममता बॅनर्जी आतां दोन ए, एक म्हयनो जावंक नाका जाली ताणें हांगा बी जाली तीन वर्सां जाली सो गो गवर्मेंटा एक्टींग घेयना एक्ट करना एक म्हणटा तुमी कित्याक ते एक गजाली फक्त म्हयनो जावंक ना अजून पंदरा दीस जाले आणि सिद्धीचे तीन वर्ष झाले अजूनही काय ना सो निषेध करतले गोरमेंट कारण आम्ही व मेन कारण कर म्हणजे वेस्ट बेंगाल अशा जाग्यावर जे एक प्रकरण ज्यांना घडले टी एम टीएमसीचे गुंडे आप आपोन थिंक बलात्कार त्यांचे करता आणि परत हांगा एक तरी डॉक्टराचेर रेप जाता आणि परत आता ही डॉक्टर म्हणून इन्सिडंट दिसून खंय सादारण जी महिला आसतली तिचे अत्याचार जाता आमकां खंय दिसना त्या खातीर खात्री आज हा आंदोलन करतात आला तुम्ही जसं हे म्हणलं विषय म्हणला त्या विषयान आम्ही आमची मागणी असा की बेगीच्या बेगीन ती जाऊची आम्ही पोलीस खात्याडेन सुद्धा मागणी केली असा की जे व जो इन्सिडंट जो आता ताज बेगीच्या बेगीन आमक मेळचे आणि ताजेर आम्ही परत पोलीस खात्याडेन आम्ही मागणी करतले की आजही हे आता तो बेगीच्या बेगीन दिवचो म्हणून सो मागणीच करते दोन्ही गजा म्हटलं वाईटच घडल्या पोपलेल्या हे जो आता तुम्ही आता गोयात रावता न्ही सो त्याचे आता करतो तुम्ही सिद्धीचे कित्याक ते चली ती चली दोन्ही गजाली वायट गजाली घडल्या सो तुम्ही कितें प्रेशर आमचो आवाज घेऊन फुडें आयिल्ले आणि आता ज्या दोन्ही प्रकरणांनी म्हणजे थंगाय घडल्या त्या आणि हंगाय घडल्या त्या आम्ही आनी आतांय आता आणि आता असले खातीर आमी फुडें फुडें त्या खातीर रावतले तुमी तुम्ही सांगू शकता अबाऊट कोलकाता इन्सिडंट ज्या तरेन like very... त्या चोडवचे रेप जालो पण ही इट इज लायक अ सच सचन वेरी म्हणता खूप भयानक झालेला रेप आसा ती केस लायक ते चोडू आपली ड्युटी करताले एज अ डॉक्टर त्यांनी आपली फुल ड्युटी आपली लिपयताले ते बट एक चेड्यान तिचे अशा तरेन रेप तेका त्या स्टेटीत उडोवप ही खूप वायट गोष्ट आसा आम्ही इंडपेंडंस डे सेलिब्रेट करता बट ह्या इंडपेंडंस डे म्हणटा आम्ही ह्या कंट्री गोयात आता पहिला सिद्धीची केस अजूनही सॉल्व चली म्हणून किती दिसत गोवा गव्हर्मेंट तीन वर्ष झाली अजूनही ते मिळणार जाय केस ना त्याच खाती एव्हरी टाईम मागणी करतात आम्ही आंदोलन करीत असतात की एका चेडवाक त्याचा हक्क ते मिळपूच जाय आणि त्याच्या खाती तुम्ही टी एम सी थं हे केलं कंडेम केलं जे हा गव्हर्मेंट तुम्ही कंडेम करता कारण तीन वर्ष म्हणजे खूप टेप झालं पोवपास गेलेलं आहे आम्ही कंडेम असे करणार बट आम्ही मागता की एका चोडवा त्याचा राईड मिळपचं आणि एका चोडवाचे जे केस झाला तेका तेका त्याचा हक्क मिळपचं आणि त्याने तिथून भारत सरपाक जाय एक बारीकसा एक क्लॅरिफाय करता सगळ्यांकून पहिली ए बी बी पीच्या तर्फे आयज हंगासर हो प्रोटेस्ट मार्च जो असा तिथून पहिल्यान पहिली हा एक तुम्हाला क्लॅरिफाय करपाक सोदता जे आम्ही एक दुसरी केस आजच्या केसीचे कंपेर करता पहिल्यान पहिली हो तथ्य खूप चुकीचं असा mm. किया काय म्हटलं जे तुम्ही गोवा गोवरमेंटाचे नाव घेतले mm. गोवा गोवरमेंटाच्या तर्फे केव्हा प्रोटेस्ट जाऊ न जे लॉ एंड ऑर्डर असता एक तसे म्हणणार तुम्ही गोवरमेंटाक तुम्ही कंटेम ममता तुम्ही कंटेम केली सी एम सी एम आम्ही सी एम या गोवरमेंटाक करता का म्हणता तीन वर्षाला केस सॉल्व्ह जाय ना ती आम्ही ते म्हणता আমি এই I mean, uh, गव्हर्मेंटा करते किंवा गव्हर्मेंटा अगेन्स्ट काम करीनांडेम केले गव्हर्मेंट केले सो गोवा गव्हर्मेंट करता का म्हणता टीएमसी एक सांगता टीएमसी जे थंच जे स्वतः सीएम आपाप आपल्यात लॉ आणि सिस्टम सिस्टमचे अगेन्स्ट जे जा प्रोटेस्ट करता करताना किती कळटा असे आमच्या गव्हर्मेंटान केलेले ना हा सांगा सोदता की गव्हर्नमेंट जो टीएमसीचं असा हा त्यांच्या अगेन्स्ट एकच लागून उलयता की स्वतःच स्वताच्याच लॉ लॉ एन्ड सिस्टमचे अगेन्स्ट आय प्रोटेस्ट लागल्या आज जो प्रूफ तो टेंपर केल्लो गेलो वयता आयज जे शो हजाराकून चड गुंडे आसा हे हजाराकून चड गुंडे आमकां हांगासर पांच जाण जमता जाल्यार आमी मिडियाक कळटा जाल्यार शो हजार लोक समज एक वेस्ट बेंगलाक जर जमता जाल्यार कशें मिडियाक कळना कशें सरकाराक कळना हो एक सिस्टमॅटीक क्लो जो आसा तो ह्या सरकारान केल्लो आसा ताका लागून आमी म्हणटा की ममता दीदी हाय हाय ममता दीदी हाय हाय ममता दीदी हाय हाय शर्म करो शर्म करो ममता दीदी शर्म करो शर्म करो शर्म करो ममता दीदी शर्म करो बंगाल की गलियां सुनी है ममता दीदी खूनी है बंगाल की गलियां सुनी है ममता दीदी खूनी